जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही निघालो देवदर्शनासाठी. तर शनिवारी आमची सकाळ झाली आहे 4 वाजता आणि 4 वाजता उठून सगळं रेडी वगैरे होऊन आम्ही आता 6 वाजता निघालो आहे पूर्ण. म्हणजे आम्ही 6-7 जण आहोत, असं गाडी करूनच चाललो आहे. तर पहिले आम्ही गाणगापूर करणार आहोत, त्याच्यानंतर अक्कलकोट. तर आता आमचा प्रवास सुरू झाला आहे आणि इथे बघा रियांची मस्ती नुसती सुरू. त्याला म्हणजे गाडीत बसायलाच नको आहे अजिबात, खाली उतरून जाऊ दे सांगतोय मला. आणि खूप इतका त्रास दिला आहे ना त्याने. त्याच्यानंतर आम्ही पेट्रोल म्हणजे CNG भरण्यासाठी थांबलो गाडीत आणि इथे आम्हाला एक काका दिसले. लहानपणाच्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या. मग आम्ही ह्यांच्याकडून आईस्क्रीम्स घेतले आणि इतके टेस्टी होतं ना आईस्क्रीम, जसं आपण लहानपणी खायचो ना कोनमध्ये, मग ते खाली कोन असा रिकामा खायचो. हे बघा आम्ही सगळे लहान मुलांसारखे आईस्क्रीम खात बसलेलो आणि रियान स्वतःचा आईस्क्रीम खाऊन डॅडाचं पण आईस्क्रीम खायला लागलाय. आणि गाडीत CNG भरेपर्यंत आमचं आईस्क्रीम खाऊन झाले, पण रियांचं काही खाऊन होत नाही. आणि परत आम्ही प्रवासाला लागलो. हे बघा बघू शकता. आणि ऊन इतकं जास्त होतं ना, पूर्ण गाडीमध्ये सुद्धा असं झळा लागत होत्या उन्हाच्या. त्याच्यानंतर आम्ही दुपारच्या जेवणासाठी हॉटेल चतुर्थी इथे थांबलो. आम्हाला खूप जणांनी सजेस्ट केलेलं आणि ऑर्डर दिलेली. गर्दी भरपूर असल्यामुळे ऑर्डर थोडी लेट आली. इथे आम्ही पनीर मसाला, काजू मसाला, दाल खिचडी, बटर रोटी असं सगळं ऑर्डर केलेलं आणि टेस्ट एक नंबर होती. सगळ्यांनी सजेस्ट केलेलं त्याप्रमाणे टेस्ट खरंच खूप छान होती. आणि इथे मी रियानलाच घेऊन जेवत होती. नंतर मग ह्यांनी घेतलं त्याला आणि आरामात जेवली मी. मला जेवण लिटरली खूप जास्त आवडलं. प्राईसच्या मानाने जेवण खूप छान होतं. जेवण वगैरे झालं आणि परत प्रवास सुरू झाला. गाडीत बसून इतका कंटाळा आला होता ना, खूप जास्त. त्याच्यानंतर हे बघा आता आम्ही आलोय गाणगापूरच्या त्या एरियामध्ये, एंट्री केली आहे आम्ही. आणि इथे आतमध्ये गेटमध्ये जायच्या आधी ना तुम्हाला पास काढावा लागेल, म्हणजे 20 रुपीज घेतात ते आपल्याकडून, मग आत सोडतात आपल्याला. आणि हे बघा खूप मस्त वाटत होतं. जसं जसं जवळ जात होतो ना दर्शनाच्या, खूप छान वाटत होतं, कारण कित्येक वर्ष झालं गेलोच नव्हतो आम्ही असं देवदर्शनासाठी. आणि हे बघा सगळे असं ना भक्तनिवास वगैरे आहेत आतमध्ये. गाणगापूरचं मेन मंदिर तर बाहेरच आहे, पण हे आतमध्ये जिथे संगम आहे ना तिथे आम्ही चाललेलो, कारण हे आधी आम्ही हे कधी बघितलं नव्हतं. तर फक्त देऊळ बंदमध्ये कसं आहे ना दाखवलंय की ते असं ग्रंथ वगैरे वाचायला बसतात वगैरे, तो एरिया होता तिथे, तर आम्हाला बघायचंच होतं कारण पिक्चरमध्येच फक्त बघितलेलं. आणि हे बघा छान असं दत्ताची मूर्ती आहे आणि आम्ही आतमध्ये आलोय तिथे मेन मंदिराच्या थोडंसं अजून 10 ते 20 मिनटं लागतात आतमध्ये जायला. आणि हे बघा सगळे असे भक्त बसलेले होते. आणि हेच ते देऊळबंदमध्ये बघा झाड होतं, त्याच्या खाली ते पोथी वाचायला बसलेले, तोच हा एरिया आहे. आणि ते सगळे असे धागे वगैरे बांधत होते. आणि ते एक बाबा आले, ते रियानला टिक्का लावत होते असं, पण रियान काय लावून घेत नव्हता. मग शेवटी त्याला पकडलं आणि लावून घेतलं आणि इतका क्यूट दिसत होता ना लावल्यानंतर.
आणि इथे येऊन इतकं छान थंड वातावरण आणि प्रसन्न वाटत होतं, खूपच मस्त. हे बघा, मी सुद्धा लावून घेतलाय, गंध छान दिसतो एकदम. आणि हे बघा, आतमध्ये ते दाखवलं ना पिक्चरमध्ये तसंच सगळे असे ग्रंथ वाचायला बसलेत, झाड आहे. मग इथलं दर्शन खूप छानपणे झालं आमचं. मग आता आम्ही मेन मंदिराकडे गेलो आणि हे पार्किंगला गाडी लावली आम्ही. आणि हे बघा, इथे सगळे असे शॉप्स आहेत, तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर तुम्ही करू शकता. मग आम्ही आतमध्ये गेलो मंदिराकडे, 6 वाजलेले संध्याकाळचे आणि बघू शकता व्ह्यू किती छान दिसतोय. मग आम्ही आतमध्ये गेलो, पण दर्शनासाठी इतकी जास्त भयंकर गर्दी होती ना, आणि रियान काय राहायला तयार नव्हतं. हे बघा लाईन, आणि वरती अजून खूप लाईन होती. मग आम्ही थोडेसे पैसे भरून मग आतमध्ये गेलो, काहीतरी 100-100 पर पर्सन घेतले त्यांनी. आणि आम्ही मग डायरेक्ट एंट्री दिली त्यांनी आम्हाला. आणि मंदिरामध्ये व्हिडिओ जास्त अलाउड नव्हते, त्यामुळे जितके काढता आले तितकेच मी काढले. आणि दर्शन खूप छान पद्धतीने झालं इथे देखील. डायरेक्ट एंट्री केल्यामुळे दर्शन खूप छान झालं. हे बघा, बघू शकता गर्दी खूप जास्त आहे इथे पण, पण दर्शन छान झालं. आणि बाहेर निघाल्यावर ना इतकी गरमी जास्त, संध्याकाळचे 6 वाजले तरी पण खूप गरम होत होतं, त्याच्यामुळे इथे आम्ही उसाचा रस घेतला. आणि हे बघा ना, मी हे पहिल्यांदाच बघितलं, म्हणजे असं बघायची मी व्हिडिओजमध्ये वगैरे, पण हे असं बाहेर देशात दिसायचं. मग इथे ना, इथून हे बघा ऊस टाकतायत आणि रस ह्या नळातून निघतोय. तर मी हे पहिल्यांदाच बघितलं, असं म्हटलं चला ट्राय करूया. आणि छान होता, गोड होता एकदम रस. आणि त्याच्यानंतर आम्ही परत निघालो, पण इथे बघा पावसाचं वातावरण खूप झालेलं, ढग पूर्ण काळे काळे झालेले. आणि आता आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला. आता 7 वाजलेले, तर आमचा परत प्रवास चालू झाला अक्कलकोटच्या मार्गाने. आणि पाऊस इतका जास्त जोरात आला, 10 ते 20 मिनटं पाऊसच लागला आम्हाला, त्यामुळे स्लो ड्रायव्हिंग करत करत गेलो आम्ही. आणि हे बघा ना, वातावरण इतकं छान झालेलं ना, इथे परत आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो. मग पेट्रोल वगैरे भरलं आणि फायनली आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आहे. हे बघा, इथे पण भरपूर दुकान आहे, तुम्ही शॉपिंग करू शकता. इथे छान अशा स्वामी समर्थांच्या मूर्तीज वगैरे, फ्रेम खूप छान होतं सगळं. तर इथे पण आम्ही आलो, आम्हाला 9, 9:30 वाजले आणि इथे पण दर्शनासाठी इतकी जास्त लाईन होती ना. हे बघा गर्दी किती, आणि ही लाईन अक्षरशः खूप लांबपर्यंत होती. आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला ॲटलिस्ट 2 तास तरी लागतील इथे दर्शनासाठी. आणि रियान खूप जास्त कंटाळला प्रवासामुळे. मग इथे पण आम्ही डायरेक्ट दर्शन घेतलं आणि फायनली आतमध्ये आलो आहे आम्ही. हे बघा, बघू शकता खूप छान डेकोरेशन केलं आहे आता मंदिराच्या अवतीभोवती. आणि इथे पण गर्दी बघू शकता, लेडीज आणि जेंट्सची लाईन वेगवेगळी होती, मग त्यांनी आतमध्ये सोडलं आम्हाला. आणि हा बाहेरचा परिसर आहे सगळा.
थोडंसं पुढे चालत गेलो. त्यानंतर आपलं श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झालं आणि इतकं छान वाटलं ना महाराजांची अशी मूर्ती बघून, खूप प्रसन्न वाटतं महाराजांना बघून. मला खूप असं पॉझिटिव्ह फिलिंग येतं आतमधून. आणि परत आम्ही इथे आतमध्ये गेलो आणि इथे बघू शकता स्वामी समर्थांची किती उंच मूर्ती आहे ना, खूप छान वाटत होतं. आणि शनिवारी आमचं अक्कलकोट आणि गाणगापूर असे दोन देवदर्शनांचे दर्शन छान पद्धतीने झाले. मग रात्रीच्या जेवणासाठी आम्ही हॉटेल निसर्ग येथे थांबलो. हे सोलापूरपासून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. चिंचोली येथे आहे हे हॉटेल आणि खूप जणांनी ह्याचे चांगले रिव्ह्यूज दिलेले. तर मग आम्ही इथेच थांबलो आणि बाहेर इतकी गर्दी होती, आम्हाला वाटलं की हॉटेलमध्ये खूप जास्त गर्दी आहे म्हणून आम्ही पुढे गेलो. पण नंतर आम्ही कॉल केला तेव्हा कळलं की हॉटेल खूप जास्त मोठं आणि आतमध्ये स्पेस होती. मग आम्ही रिटर्न आलो आणि ह्यांचं मी मेन्यू कार्ड वाचतच बसलेले. ह्यांच्या मेन्यूमध्ये ना 150, 160 आणि 180च्या पुढे आयटमच नव्हते, इतकं स्वस्त होतं फूड इथलं. आणि मग आम्ही इथे ऑर्डर केलेलं असंच काजू मसाला, पनीर मसाला वगैरे असं मालवणी ग्रेव्ही असं काय काय मागवलेलं आम्ही, बटर रोटी, जिरा राईस, दाल तडका असं खूप काय काय मागवलेलं. आणि मी मेन्यू कार्डच वाचत बसलेली आणि जेवण इतकं जास्त टेस्टी होतं ना, खूप पोट भरून आम्ही जेवलो. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्याचा नवीन ब्लॉग तुळजापूर आणि पंढरपूरचा आहे, तो बघायला विसरू नका. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys.